प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास यात्रेत हरवलेल्या मुलगाची कशी फजिती झाली ही याची माहिती मी आपणापुढे सादर करणार आहे का. आता बघा, हिवाळा संपला की उन्हाळा सुरू होतो, म्हणजे वसंत ऋतूही सुरू होतो, फाल्गुन महिना सुरू होतो आणि फाल्गुन महिन्यात होळी येते. आपण होळीचा जल्लोष करतो. 1-2 दिवसांना रंगपंचमी येते आणि रंगपंचमीचाही आपण जल्लोष करतो. असं उन्हाळ्यामध्ये यात्रा असता, सण होळीचाच असतो. आणि मग अशा प्रकारे अशा आमच्या गावाजवळच अशी फैजपूर नावाचं गाव होतं, तिथे खंडेरावाची यात्रा भरायची आणि ती यात्रा 3 दिवस राहायची. मग इकडे होळी झाली, रंगपंचमी झाली आणि मग आम्ही सगळे असे पुष्कळ गावचे लोक यायचे, कारण ती यात्रा जंक्शन होती. खंडेरावाच्या दर्शनाकरिता असे लांबून लांबून लोक येत होते. मोठं मंदिर होतं, फुलमाळांनी लाईटिंगनं असं सजलेलं होतं आणि ते खंडोबाच्या दर्शनाकरता लोक असे तुटून पडायचे. खूप मोठी अशी ती यात्रा भरायची आणि ती यात्रा 3 दिवस राहायची. गावामध्ये तमाशे असायचे, तो इकडे अशी शेतामध्ये ती यात्रा भरायची आणि असं गावगावचे लोक यायचे. त्या यात्रेमध्ये पाळणे असायचे. त्या यात्रेमध्ये मऊत का कुवा असायचा, भांडीचे दुकानं, कपड्याचे दुकानं, खाऊचे दुकानं, जे म्हटलं ते यात्रेमध्ये भरायचे. आता त्यावेळचा आमचा काळ कसा होता, खेडेगावचा होता. आम्हाला जर यात्रेमध्ये गेलं, बाजारात गेलं तरच वस्तू मिळायच्या. मग लोक यात्रेच्या निमित्तानं यायचे, काही काही वस्तूसुद्धा खरेदी करून घ्यायचे. तिथल्या रेवड्या खूप प्रसिद्ध होत्या आणि त्या त्या रेवड्यासुद्धा घ्यायचे आणि खायचे. खंडेरावाला माळ घेऊन त्याचं दर्शन घेतलं की लोक मग यात्रेत शिरायचे आणि दिवसभर संध्याकाळ होईपर्यंत फिरायचे. मुलं घेऊन आले, कोणी पाण्यावर बसायचं, कोणी त्यांना वावड्या खेळणं काही माई असं घेऊन द्यायचे. आणि लहान मुलांना पुंगाने वाजवा, पुंगाने पुंगाने वाजवली, वावडी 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 घ्यायची. म्हणजे जे काही 3 दिवस त्या फैजपूर गावाला कसा जल्लोष असायचा आणि खंडेरावाच्या मंदिरात तशी रांग लागायची. तर अशा प्रकारचा जल्लोष आम्हीसुद्धा 3 दिवस जातच राहायचो. आम्हाला मजा वाटायची. पायी पायी 2 मैल जायचं, 2 मैल यायचं आणि मजा वाटायची. तिथे गंमत पाहायला मिळायची, नातेवाईक भेटायचे, त्यांच्या भेटीगाठी व्हायच्या, विचारपूस व्हायची, आनंद वाटायचा.
आणि ती यात्रा म्हणजे कसं आपल्याला माहेर घरासारखंच वाटत, सगळेच भेटून जायचे नातेवाईक. तो त्या गावावरून यायचा, तो या गावावरून यायचा, अशा प्रकारे मजा यायची. आता आम्ही काय केलं, 5-6 बाया होतो आणि एका पट्टी टाकून दिली एका ठिकाणी, अशा बाया बसत, म्हणजे आम्हीच नाही, प्रत्येक गावच्या व्याईने व्याईने जमल्या का गुलाल आणायचे, पानाचे विडे खायचे, यायने याने थट्टा करायच्या, गुलाल उधळायच्या आणि पानाचे विडे खायचे, टांगटिंग करायचे, एकमेकीची थट्टा करायचे. अशा प्रकारे त्या व्याने व्याने अशी मजा मारायची. ठिकठिकाणी आम्ही एका ठिकाणी बसलो आणि असा थट्टा मस्करीचा व्यानेचा कार्यक्रम, गुलाल उधळली, पानाचे विडे गिडे खाऊन अशी मजा मारत होतो. आता ती मजा मारता मारता त्या एका बाईजवळ 4 वर्षाचा मुलगा होता. तर तो त्यानं काय केलं, म्हणजे तिचं काही लक्ष नाही किंवा आमचंसुद्धा लक्ष नाही, तर तो त्यानं काय केलं, सुरू सुरू एक रस्ता धरला आणि तो यात्रेमध्ये घुसून गेला. आणि थोड्या वेळाने जेव्हा तिला आमची हसी मजा गंमत झाली, कारण कधीतरी आम्हाला असं नवीन बघायला मिळायचं यात्रेच्या निमित्तानं, आम्ही सगळं भान विसरून जायचो ना, आनंदाने त्या यात्रेमध्ये रममाण व्हायचो. तर मग ते बाई थोड्या वेळानं म्हणतो, का गं बाई माझा पोरगा गं? मग तुझ्याजवळच तर बसला होता. आम्ही म्हटलं बाई तुझा मुलगा. तर मग पाहतो तो काही नाही तो तिथं. मग ती अशी बक्षाबक्षी रडू लागली, तोंड झोडायला लागले, आमच्याही तोंडचं पाणी पडायला आणि तिचं बक्षाबक्षीच रडू लागले, तोंड झोडू लागले, माझा मुलगा पहा, माझा मुलगा पहा. आम्ही 4-5 बाया 4 रस्त्याने गेलो, बघितलं त्याला, इकडे दोन तिकडे दोन. आता तो पार आता सरळ, लहान लेकरू सरळच गेला, रस्ता दिसला गेला सरळ. आता ह्या दुकानावर पाय वावडी दिसायची, त्या दुकानात तो असा बराच लांब निघून गेला. मग त्याला असं घाबरला तो की माझी आई कुठे आहे, माझी आई का मला दिसत नाही आहे. मग तो असं रडायला लागला. मग रडायला लागला. आता त्याची रडणं एवढ्या गर्दीमध्ये वाजा गाजा त्या आता हे काय जल्लोष पाळण्या घराचा त्याचा असा जल्लोष, त्याचा आवाज कोणालाच नाही. मग तो एका दुकानात एक म्हाताराचं माणूस उभा होता. त्याचं त्यानं काय केलं, धोतरच धरून घेतलं आणि म्हणाला, बाबा बाबा मला आई पाहिजे, बाबा बाबा मला आई पाहिजे. म्हणे काय रे बाळा, तुझी आई कुठे आहे बेटी? म्हणे बेटा, म्हणून माझी आई ना तिकडे बसली आहे म्हणे, आणि तिकडे आहे. आणि मग तू कसा आला? म्हणे मग ते बोलत होत्या तर मी तो काही बोलेना, नुसता रडायचा. मग ते म्हाताऱ्या बाबांनी त्याला विचारणं सोडलं, चाल म्हणे कोणत्या रस्त्यानं आला होता? म्हणे कोणाचं आलं. मग चाला म्हणे, तिथे माझी आई बसली आहे, खूप बाया बसल्या आहे. चालले ते. आणि चालता चालता काय झालं, एक शेजारचा मुलगा भेटला आणि शेजारचा मुलगा म्हणाला, अनिल अनिल का रडतो बाळा? तर तो म्हातारा बाबा कसा म्हणतो, का रे भाऊ तू याला ओळखतो? हो म्हणे, हा तर आमच्या शेजारी राहतो म्हणे. मग म्हणे वो हा हरवला आहे, तर तो आई आई करतो आहे, यानं पाय म्हणे अजून मी माझं धोतर धरलेलं आहे म्हणे, आणि तो माझा हात धोतर सोडत नाही आहे, ते याची आई कुठे आहे म्हणे, चल. तर मग त्याला विचारलं, का रे अनिल आई कुठे बसली होती? म्हणून तिकडे तिकडे नुसता असा बोट दाखव, असा बोट दाखव त्या शेजारच्या मुलाला. मग शेजारच्या मुलाला, घाबरू नका बाळा, चाल मी आईजवळ नेतो. मग आईजवळ गेला तो, दिसली इकडे नाही हो म्हणे, इकडूनच आलो होतो. नुसतं असं करायचं, आई आई असं करायचा. मग त्यानं बरोबर त्या शेजारच्या मुलानं, त्या बाया दिसत होत्या, त्याची आई रडताना दिसत होती. आणि तेवढ्यात म्हणतो, काकू काकू हा आला तुमचा मुलगा. तेव्हा त्यानं तिनं त्याला अशी मिठी मारली, पोटाशी धरलं की बाळा तू कुठे गेला होता, माझ्या जीवात जीव नाही. तेव्हा आमच्याही तोंडाचं तर पाणी उडालंच होतं. तेव्हा इकडे तिकडे त्याला बघायला गेलेल्या बाया जमा झाल्या. आम्ही इकून तिकून आला तर आम्हालाही बरं वाटलं. ते म्हणे मला घरी तोंड दाखवायला जागा राहणार नाही, ओक्साबोक्शी रडायची. आता म्हटलं बस त्याला पोटाशी घे बेटी, त्याला सांत्वन कर, आम्ही बसतो, आता थोडं शांत बसा. आणि शांत बसल्यावर मग बेटी आपण त्याच्याशी बोलू. मग त्याला जवळ घेतलं, मांडीवर घेतलं, पोटाशी कुरवाळलं. बेटी बेटा मला असं विचारल्याशिवाय जात नको जाऊ, माझ्या जीवात जीव राहिला नाही रे राजा, तू कुठे गेला होता रे राजा. आता म्हटलं त्याचा राजा गिजा सोड, त्याला पोटाशी घे आणि आता तरी त्याची साथ सोडू नको. घरी बरोबर घेऊन जा आणि बरोबर त्याचं सांत्वन कर आणि घरच्या लोकांना घडलेला प्रकार सांगला तर सांगू नका, पण आपला जीव का राहतो का? तर अशा प्रकारे त्या मुलाची अशी फजिती झाली आणि त्या बाईची फजिती झाली की कडा मी ह्या बायांमध्ये हो हौज मजा करता करता माझा बाळ कसं सुटून गेलं. अशा प्रकारे आपल्याला हुरहुरा वाटतो. तर ते हरवलेलं बाळ सापडलं, आईला आनंद झाला, आम्हाला आनंद झाला, यात्रेचा आनंद लुटला, परत यात्रेचा आनंद लुटला, त्याला खेळणं घेऊन दिलं, त्याला पाण्यात बसवलं, मजा मजा केली आणि हसून हसून ते बाई तिच्या गावच्या रस्त्याला गेली, आम्ही आमच्या गावच्या रस्त्याला आलो. अशा प्रकारे त्या यात्रेमध्ये, फैजपूरच्या यात्रेमध्ये, खंडेरावाच्या यात्रेमध्ये हरवलेल्या मुलाची फजिती मी आपणापुढे सादर केली आहे. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.